सर्व इडली एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार झाले आहेत आणि इडली पण बघा किती छान फुगली आहे, एकदम सॉफ्ट झाली आहे, मऊ लुसलुशीत. आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलं इडलीला, एकदम जाळीदार दिसते ना. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मूग डाळीची इडली बनवून दाखवणार आहे. आपण डाळ तांदळाची इडली म्हणजे उडीद डाळ आणि तांदूळ वापरून इडली नेहमीच बनवतो, पण त्यामध्ये कसं बघा तांदळाचं प्रमाण जास्त असतं. मग काही वेळेला कसं डायबिटीसचे पेशंट तितक्याच आवडीने ते इडली खात नाहीत ना, म्हणूनच तुम्हाला मी आज अगदी भरपूर प्रोटीनयुक्त अशी मूग डाळीची इडली बनवून दाखवणार आहे. एकदम झटपट तयार होते आज सकाळच्या घाईत नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही एकदम झटपट इडली बनवून देऊ शकता. आता उन्हाळ्याला देखील सुरुवात झालेली आहे, मुलांना शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यांना दररोज नाश्त्याला काय बनवून द्यायचा हा प्रश्न पडतोच ना. किंवा काही वेळेला बघा लहानांना पण आणि मोठ्यांना पण गरमी असल्यामुळे जास्त जेवण जात नाही, पूर्ण असं जेवण करावं असं वाटत नाही, तेव्हा असं तुम्ही मुगाची इडली सोबत चटणी बनवायची, सांबार बनवायचं, एकदम पोटभरीचा नाश्ता आणि जेवण पण होतं. खूप छान लागते चवीला इडली, तुम्ही नक्की करून बघा. झटपट बनणाऱ्या मुगाच्या इडलीच्या रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी 2 कप मुगाची डाळ 3 वेळा चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यावरती पाणी ओतून एक 3 ते 4 तास अशी भिजवून घेतलेली आहे डाळ. बघा डाळ पण छान अगदी भिजली आहे. अशी आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 तास डाळ भिजवण्यासाठी पुरेशी आहे, किंवा तुम्ही रात्री भिजत घालायची डाळ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इडली केला तरीही चालेल. त्यासाठी इथे मी 1 चमचा मोहरी घेतली आहे, 1 चमचा जिरं, 2 चमचे उडीद डाळ, 2 चमचे चणा डाळ, 15 ते 20 काजू पाकळ्या जरा तळून घेतल्या आहेत. ह्या रंगावरती आपल्याला काजू पाकळ्या तळून घ्यायच्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने एकदम बारीक चिरून घेतली आहेत, अर्धा चमचा हिंग घेतलाय, अर्धा चमचा हळद, एक छोटं पाकीट इनो घेतलंय, अर्धा कप रवा घेतलाय, अर्धा कप दही. तुम्हाला इडली किती तिखट हवी त्या अंदाजाने मिरची वापरायची आहे, 2 तुकडे आलं, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. इडली बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला डाळीतलं सगळं पाणी काढून टाकायचंय, अजिबात ह्यात पाणी नाही ठेवायचंय. आता आपल्याला ही डाळ मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडी आपण ही डाळ घेऊया.
त्यामध्ये मिरची टाकायची, त्यानंतर आलं. अशा दोन बॅचमध्ये मी आता ही डाळ वाटून घेणार आहे. त्यामुळे हिरवी मिरची, आलं, दही अर्ध अर्ध आपण एका एका बॅचमध्ये असं टाकायचंय, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स होईल. आणि ह्यातलं अर्ध दही पण ह्याच्यात टाकायचंय. आणि एकदम थोडंसं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. आपल्याला हे मिश्रण आहे ना डाळीचे एकदम पातळ नाही करायचंय, त्यामुळे थोडंसंच पाणी ओतायचंय. 3 चमचे साधारण असं मी पाणी ओतलंय आणि मिक्सरला एकदम बारीक अशी ही डाळ वाटून घेते. इथे मी डाळ एकदम बारीक अशी वाटून घेतली आहे. आता ह्याच पद्धतीने उरलेली डाळ, मिरची, आलं आणि दही वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यात एकदम थोडंसं असं मी पाणी घेतलंय आणि भांडं पण आपल्याला चांगलं धुवून घ्यायचंय. हे बघा, असं एवढंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचंय, कारण नंतर ह्याच्यात आपल्याला थोडा रवा टाकायचा आणि रवा भिजून थोडासा घट्टपणा येतो या मिश्रणाला. आता आपल्याला इडलीची चव आणखीन वाढवण्यासाठी एक फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी पॅन ठेवलाय तापत, त्यात आपल्याला तेल ओतायचंय. 2 चमचे असं मी तेल ओतलंय. तेल तापलं, ह्यात टाकूया मोहरी, त्यानंतर जिरं, मोहरी जिरं छान तडतडलं, त्यानंतर आपण डाळी टाकूया, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. अर्धा ते 1 मिनिटं गॅस कमी करून आपल्याला डाळी पण छान अशा परतवून घ्यायच्या आहे. हलकासा सोनेरी रंग या डाळींवरती यायला हवा. डाळींचा रंग बघा थोडासा चेंज झालाय. आता आपण ह्याच्यात टाकूया कढीपत्ता, त्यानंतर हिंग. हिंगान पण खूप छान चव येते या इडलीला. आणि इडलीचा रंग एकदम सुंदर येण्यासाठी आपल्याला ह्याच्यात आता हळद टाकायची आहे. त्यानंतर रवा, आपण जो शिऱ्यासाठी रवा वापरतो तोच आपण इडलीसाठी वापरायचा. आणि रवा वापरल्याने ना इडलीला खूप छान टेक्स्चर येतं, एकदम छान रवाळ होते इडली. त्यामुळे थोडा का होईना आपल्याला ह्या इडलीमध्ये रवा हा वापरायचा आहे. 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून आपल्याला रवा पण छान असा भाजून घ्यायचा आहे. एकदम लाल करायचा नाही हा, 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून पुरेसा आहे असा आपण हा भाजून घेऊया. फक्त असं जरा परतवत राहा म्हणजे करपणार नाही. रवा इथे मी छान असा भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तयार मिश्रण आपण डाळीमध्ये ओतूया, म्हणजे वाटलेल्या डाळीमध्ये ओतायचं आहे. त्यानंतर टाकूया ह्यात चवीनुसार मीठ आणि हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण छान आपल्याला भिजत ठेवायचंय, मुरवत ठेवायचंय. म्हणजे सगळ्या फोडणीची चव आहे ना, रवा आहे ना, तो या डाळीमध्ये छान असा भिजेल.
रवा डाळीमध्ये छान असा भिजलाय बघा आणि त्याला थोडासा घट्टपणा आलाय, थोडं हे घट्ट झालंय. एकदम थोडंसं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय, जास्त नाही, 1 ते 2 चमचा पुरेसा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. हे बघा, असं एवढं आपल्याला हे पातळ ठेवायचंय. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात भाज्या टाकू शकता, गाजर, मटार, शिमला मिरची ह्या टाकलात तरीही चालेल. हे बघा, इथे मी रेग्युलर इनो घेतलाय, कुठच्याही फ्लेवरचा आपल्याला इनो नाही वापरायचा आहे. ऑरेंज किंवा लेमन म्हणा, कुठच्याही फ्लेवरचा आपल्याला इनो नाही वापरायचा आहे. इनो व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. इडली बनवण्यासाठीचं हे मिश्रण तयार आहे. एका बाजूला मी इडली पात्रामध्ये पाणी देखील तापत ठेवलेलं आहे आणि असा इडलीचा साचा घेतलेला आहे. साच्याला आता आपण तेल लावून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यात तळलेले एक एक असा काजू ठेवायचा आहे बघा. आणि ह्यामध्ये आता एक एक चमचा इडलीचं हे मिश्रण ओतूया. एका बाजूला पाण्याला देखील उकळ आलेली आहे आणि अशा ह्या उकळ आलेल्या पाण्यातच आपल्याला इडली ठेवायची आहे. म्हणजे इडलीची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती लगेच चालू होते. छान अशी टम्म फुगते इडली. यामध्ये आपण हा साचा ठेवूया. एकदा पाण्याला उकळ आली की गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि 15 मिनिटं इडली छान आपल्याला वाफवून घ्यायची आहे, स्टीम करून घ्यायची आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया इडली झाली आहे काय. आता आपण चेक करूया इडली तयार झाली आहे का. टोकदार सुरी घ्यायची किंवा अशी टूथपिक घ्यायची आणि अशी जरा टोचून बघायची इडली तयार आहे काय. ही बघा तयार आहे. ओलसर मिश्रण आहे ना, टूथपिकला लागत नाही, पूर्ण अशी सुक्की बाहेर आली आहे, क्लीन बाहेर आली आहे. किंवा वरचं इडलीचं मिश्रण आहे ना हे पूर्ण असं सुक्कं झालंय, ओलसर नाही आहे. असं हात लावून बघायचं आपण, मग ओळखायचं इडलीही तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि साचे बाहेर काढून घेते. सर्व इडल्या छान अगदी टम्मा फुगल्या आहेत बघा. आता आपल्याला हे दोन्ही साचे आहेत ना छान थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतरच आपण या साच्यातून या सर्व इडल्या बाहेर काढूया. त्यासाठी आपल्याला एक असा चमचा घ्यायचा आहे बघा, असा अलगद घुसवायचा हा असा, पटापट इडल्या अशा काढायला जायच्या नाहीत, नाहीतर कुस्करते काही वेळेला, म्हणून अशा अलगद आत घुसवायचा आणि चमचा असा फिरवायचा एकदम तळावरनं असा, आणि स्टीमोल्ड करायची बघा, एकदम सोपं. हे बघा अशा.
सगळ्या सुरुवातीला कडा मोकळ्या करायच्या आणि इडली काढून घ्यायची, एकदम परफेक्ट. सर्व इडली एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार झाले आहेत आणि इडली पण बघा किती छान फुगली आहे, एकदम सॉफ्ट झाली आहे, मऊ लुसलुशीत. काही इडली बघा खाताना आपल्याला चिवट लागते अशी चिंगम सारखी, पण तशी नाही झाली आहे, ही एकदम जाळीदार रवाळ झाली आहे. टेक्स्चर खूप छान आलं इडलीला आणि दिसायलाच बघा किती सुंदर दिसते. ही मुगाची इडली तुम्ही सांबार बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता. आईन तुम्हाला बघा खोबऱ्याची चटणी देखील बनवून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तशी चटणी बनवून ही इडली खा, एकदम भारी लागते चवीला. आणि आपल्या चॅनलवरती सांबारची देखील रेसिपी आहे. एकदम हलकी फुलकी इडली तयार आहे आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलं इडलीला, एकदम जाळीदार दिसते ना. या पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार मुगाची इडली घरी बनवून बघा, आवडणारच तुम्हाला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि घरी बनवून पहा. आणि या रेसिपी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि ह्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नाश्त्याचे भरपूर सारे प्रकार आहेत, सगळे पदार्थ घरी बनवून पहा. Thank you. या खायला.